मुर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रात असलेल्या जुनी वस्ती परिसरातील मौलानापुऱ्यातून तीन लाख रुपये किमतीचा चाळीस किलो गांजा अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या पथकाने कारवाई करून सतरा मार्च रोजी हस्तगत केला. मुख्य बाब अशी की मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनच्या पोलिसांना मौलानापुऱ्यात गांजा असल्याची कुणकुण लागली होती, म्हणून सकाळी आरोपीच्या घरी झाडझडती घेण्यात आली. यावेळी आरोपीने वडिलांची प्रकृती बरी नसल्याचे कारण पुढे करून वेळ मारून नेली. ही माहिती अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या दहशतवादी विरोधी पथकाचे प्रमुख पोलीस निरीक्षक विलास पाटील आणि त्यांच्या पथकाला विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त होताच मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रात असलेल्या जुनी वस्ती परिसरातील मौलानापुऱ्यात येथील रहिवासी असलेला अब्दुल रजीक अब्दुल रफीक याच्या राहत्या घराची सतरा मार्च रोजी रात्री आठ वाजताच्या दरम्यान झडती घेतली असता काही मिळून आले नाही. पोलिसांनी खबरीसोबत संपर्क केला असता खबऱ्याने सांगितले की गांजा त्याच्या घरात पुरून ठेवला आहे, म्हणून दहशतवादी विरोधी पथकाने आरोपीच्या घरातील पलंगाखाली खड्डा करून जमिनीत पुरून ठेवलेला गांजा त्यावर सिमेंटने प्लास्टर केलेली जागा खणून काढून त्याच्या घरातून तीन लाख रुपये किमतीचा चाळीस किलो गांजा जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी अब्दुल राजीक अब्दुल रफीक याच्या विरुद्ध मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनला अंमली पदार्थ कायद्यान्वये वीस ब नुसार गुन्हा दाखल करून आरोपीला अटक करण्यात आली आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अपर पोलीस अधीक्षक मोनिका राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली दहशतवादी विरोधी पथकाचे प्रमुख विलास पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केली आहे. मूर्तिजापूर येथून विदर्भ न्यूजसाठी बाळासाहेब गणोरकर यांचा हा वृत्तांत.